Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सध्या आपण पानसमध्ये आहोत आणि एक जातीवंत बैल पाहायचा आहे आपल्याला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या भागात बी पाण्याचं धरण आटलेलं आहे आणि थोडंसं पाणी वाहतंय आणि तुम्हाला मी दाख अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधलेलं हे धरण, पण थोडंसं जरा लिकेज आहे, पाणी येते. काय एवढं मोठं धरण असल्यामुळे येणार थोडंफार. चांगल्या पद्धतीनं बांधलेलं हे धरण अतिशय सुंदर देखावा आहे. तुम्हाला हे दाखवतो. ह्या आज पाण्यामुळं तरी थोडासा दुष्काळ जाणवत नाही आहे ह्या भागामध्ये. हे जावळीचं खोर आहे, हिरवगार पाचगणी, पलीकडच्या साईडला पाचगणी आहे. ह्या डोंगराच्या पायथ्याला हे बसलेलं आहे पानस. इथं बैल पाहायला आलोय आपण सध्या पानसमध्ये. एक चांगला अतिशय बडाव सुंदर देखना अतिशय छान बैल.
त्या बायकोने सांगितलं नको म्हणून त्या सांगतो नाही म्हणून.
वाया गेलेला आहे, खराब आहे, पण छान बैल आहे. थोडासा खराब आहे इथं. अतिशय फुल करंट आहे त्याला. बघा कसा धावतोय, डरकतोय आणि बारीकसं माप आहे. सुंदर बैल. पानस. अरे हो, डरकतोय, बडाव आहे दोन तीन वर्षाचा. सर बाबांना मारत नाही, नवीन माणसाला एवढं तेवढं करणार तो.
मी ना सकाळच्या बारी गेलो होतो, वार नव्हतो, वार पेटवून टाकलं. माझ्या मालकी
मालकाला काय करत नाही.
कोणता आता त्या तुझ्या बापाने काय
मारता नाही काय नाही, कसं ध्यानावर चालेल कुठं बी.
होय.
आता त्या बैल हातला पैसे द्यावा लागतो.
हा, अतिशय छान असा सुंदर देखना रुबाबदार. ह्या भागात बी बैल छानशी बारीकशी पण आहेत, सुंदर.
ईश्वरला गेला बसेल बैल. होय रे.